नमस्कार, आज आपण बघणार आहोत नगर जिल्ह्यातील राजकीय घडामोडी. इथे सुजय विखे हे उमेदवारीच्या रिंगणात आहे, तर दुसरीकडे Nilesh Lanke हे हे देखील त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार या रिंगणामध्ये उभे आहेत. तसंच हा जिल्हा विखेंचा एक बालेकिल्ला मानला जातो. विखेंची इथं एक हाती सत्ता व त्यांचा खूप मोठा पगडा इथं मतदारसंघांमध्ये आहे. शैक्षणिक संस्था व इतर संस्था, साखर कारखाने अशी एक हाती सत्ता असलेले विखे यांना प्रतिस्पर्धी आव्हान Nilesh Lanke देतील का, याचंच विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणारच आहोत. तत्पूर्वी मी सतीश जगताप युथ इंडिया चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत करीत आहे. युथ इंडिया चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला या युट्यूब चॅनलवर सर्वात प्रथम बातमी आपल्याला बघायला भेटेल. चला तर वळूया आपण व्हिडिओमध्ये. नगर जिल्हा जसा बालेकिल्ला आहे विखेंचा, खूप वर्षापासून त्यांची खूप एक हाती सत्ता आहे नगर जिल्ह्यामध्ये आहे, तरी त्यांना कडवे आव्हान देणारे Nilesh Lanke हे बाजी मारणार की सुजय विखे हे बाजी मारणार? काय आहे गणित नगर जिल्ह्याचं, आपण हे बघणारच आहोत. यातील मुद्दे काय असणार आहेत ते पण बघणार आहोत. Nilesh Lanke हे कोविड काळापासून ज्यांनी त्यांनी जे काम केलंय त्याची प्रचिती व त्यांना प्रसिद्धी खूप मोठ्या प्रमाणामध्ये जनतेमध्ये मिळताना दिसत होती व त्यांचं कौतुक पण खूप मोठ्या प्रमाणात नगर जिल्हा व महाराष्ट्रामध्ये त्यांचं खूप मोठ्या प्रमाणात कौतुक केले गेलेलं होतं. विखे जे की त्यांची एक हाता एक हाती सत्ता व मतदारसंघांमध्ये त्यांची एक मोठी ताकद असलेले विखे यांना टक्कर देताना Nilesh Lanke दिसतायत का? यामध्ये विकासाचे मुद्दे असणार आहेत का? विकासाच्या मुद्द्यावर इथं लढत होणार आहे का, की विखेंना या मतदारसंघांमध्ये आपली शक्ती वापरून पुन्हा आपला विजय मिळवण्यामध्ये यश मिळणार आहेत का? तसेच Nilesh Lanke यांच्या पाठीशी Sharad Pawar यांचा बलाढ्य अनुभव असताना या नगर जिल्ह्यामध्ये खूप मोठी चुरस लढत बघायला भेटणार आहे. जनतेमध्ये कोण खासदार होणार, काय प्रश्न असणार, विकासाचे मुद्दे व येथील जातीय समीकरण व येथील जे घडलेले मराठा क्रांती मोर्चाच्या दरम्यान मराठा आरक्षणाचा मुद्दा याच्यामध्ये असेल का व कोणत्या उमेदवाराला याचा फायदा होईल हे येणारा काळच ठरवेल व मतदारच ठरवेल. परंतु या नगर जिल्ह्यामध्ये पूर्ण महाराष्ट्राचं नव्हे तर पूर्ण भारत देशाचं लक्ष लागलेलं आहे. या जिल्ह्यात कोण बाजी मारणार, आपण आपले मत व्यक्त करावे. डॉक्टर सुजय vikhe patil मारणार की Nilesh Lanke या नगर जिल्ह्यामध्ये निवडून येणार? कमेंटच्या माध्यमातून आपण आपले मनोगत व्यक्त करावे. तत्पूर्वी मी रजा घेतो. धन्यवाद.